थांबलो आहे, ब्रश वगैरे करतो, मस्त चाय वगैरे पितो. काय वरत चढले आता, कारण आमचे ब्रश वगैरे काढायचे आहे. तर आम्ही आलो आता चाय प्याले. बापरे, एवढं गरम लागत हे. हे काय?
तेरा कटचा तेरा कट.
कोणता बिस्किट घेतो शिव? अर्ध्या एक तासाचा रन असेल आता, आहे ना?
मस्त चालले पण ना.
जिथे अंग पाय धुवायचे.
अडो बिचारायला त्याच्यासारखा. मला अकरा वाज असं वाटलं होतं अकरा वाजता.
काय इकडे चाय तर बघा, इकडे काही नवीनच पद्धतीचा आहे, आमच्याकडे नाही मिळत असं चाय.
तुम्हाला पाहिजे जायचंय का तुम्हाला? जाऊन या तिथे आहे.
पुन्हा चहा, बासुंदी चाय. बायालाच पाहून राहिल्या, काय आहे गोरा आहे करून राहिल्या. अशा बाया आहे आमच्या इच्छा.
गड्डा गड्डा आहे अंगाले.
ते आहे डाका डाका आहे म्हणते.
मी गेट उघडू का?
तर फायनली पोहोचलो आम्ही तुळजापुरामध्ये, बघू शकता.
नाही नाही. काय झालं त्यांना मग? एसी कूलर का पाहिजे?
हे उलटीचं पेशंट आहे आमच्या इथं.
ओय घे ना, काढ ना लवकर.
बघते कुठे
आंघोळ तर खरं.
आम्हाला आंघोळ गिंघोळ करा नाही लागन का एखादा शाळा गिळा पाहा.
दोन्ही घ- घरीच करायला लागेल.
शाळा शाळेत बाथरूम पाहिलं का?
ते ते सांगते ना आश्रम तिथं सुद्धा सोय आहे.
आश्रम मध्ये तुमचा नंबर लागत नाही काही.
बरं, हे इथं किती घेते?
काय वाटते बाहेर बाहेर बसले.
आणि तुम्ही काय सोबत आणा म्हणून समजत नाही कोणाला.
आणलं असतं वरत बांधून एकाच तरी, धनुच आणलं असतं. धनुच नवीन संडा बाथरूम नाही तिच्या घरात.
काका तर बाथरूम बाहेर अंग धुवा लागला तर शेवटी. नाही, हे म्हटलं बाहेर एका ठिकाणी विहीर वगैरे नाही दिसली का?
आता इकडे भक्त निवास मध्ये आलो होतो, कारण आम्हाला आंघोळ वगैरे करण्यासाठी पाहिजे होतं. तर ताई आणि मी आलो इकडे. हो, बघू नाही शकत का आपण? बघू नाही शकत आपण रूम वगैरे? तर आम्ही चाललो आता रूम पाहायला. वरती आहे का?
चप्पली.
ही आहे रूम बघायला वरती.
करून घे ना, काय करतो, कुठे झालं
नाही, पाहत आहे आम्ही रूम.
नाही, पाहून घ्या चांगले.
हे बघा, अशा काही रूम आहे इथे. सा किती आहे?
झोपायचं थोडी आहे तुम्हाला.
पुन्हा येऊ दे ना जे हे करायला होत आहे, कारण आम्हाला जायचं आहे फ्रेश व्हायला. हे बघा, आम्ही इथे सा केली आहे रूम आमची.
किती गडबड चालू आहे त्या आंघोळीची वगैरे, कारण सगळेजण खूप थकले आहे. रात्रभर प्रवास झाला होता आमचा. आणि हे बघा, हे मशीनवाल्या बाईचं इथे काम नाही सुटत, इथेही चालूच. काल दिवसभर बी आणि आजही इथं आल्यानंतरही अशी गंमत आहे. बाय लोकाईच करत आहे इकडं. चला आता आम्ही फ्रेश वगैरे भेट होते, नंतर भेटते. बघू शकता इकडं आमची सर्वांची तयारी वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही जाणार आहे मंदिरामध्ये दर्शनासाठी.
तिथून येणार आहे आम्ही जेवण करून.
अन हे पान यांचे दातच घासायचे आणि पहिले सकाळी चहा बी पिऊन घेतला यांनी.
पहिले करून दे ना ते पहिले.
असं आता आम्ही सर्वजण
आंघोळ केली आहे, बरोबर कपडे घातले का घराकडेच पळायचं काम राहिलं.
दे ना म्हणा भांग पाणी दे.
हे बघ आमच्या साऱ्या एवढ्या साऱ्या बॅगा आहे. हम्म झालं झालं तरी नेऊ का आम्ही बॅग? ब्रश टाकते तर टाक जा ब्रश घे सगळं. तर आम्ही आता बॅग वगैरे नेतो.
बॅग वगैरे नेतो आता.
गाडी कोणी आहे का? हा बाकीला वरती टाकून द्या, नाही तर आपण असंच बसू सध्या. कशी दिसत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त मी ग्रीन कलरची साडी वगैरे घातली आहे. तर आता आले रूममध्ये. झालं नाही तयारी? चप्पल आहे ना इकडं. सगळेजण चाललो आता नाश्ता करायला. माहिती नाही कुठं चाललो, त्यांच्या मागं मागं चाललो आता. माहित नाही कुठं करते तर.
हा, नाव सांगते म्हणा मी नंतर, आम्ही करू तेव्हा नाव सांगते म्हणा.
आम्ही कसं दिसत आहे सर्वजण तर कमेंट मध्ये नक्की सांगा.
हॉटेलचं नाश्ता कसा आहे ते सांगते म्हणा.
ॲटो ॲटो नाही, आम्ही एवढ्या दुरून गाडी करून आलो आणि ॲटो करू का म्हणा.
नाश्ता नाश्ता
अरे कसा आहे बाई, थांब ना जराशी.
नाश्ता कुठं बघू शकता आम्ही सर्वजण इथं नाश्ता करायला आलेलो आहोत. बोल.
इकडं पावभाजी, मेंदू वडा, आणखी पावभाजी आली. कोणाची आहे पावभाजी? वाव, कसा आहे शिवांश? चांगलं, टेस्टी आहे म्हणा. आवडलं? आपल्याला को कोणत्या गावाला जायचं आहे आपल्याला? कोणत्या गावाला जायचं आहे? हा,
अक्कलकोट.
पण आली आमच्या सर्वांचे इथे नाश्ते वगैरे आलेले आहे आणि आता आम्ही नाश्ता वगैरे करतो आणि नंतर भेटतो तुम्हाला. तर आम्ही चाललो आता मंदिरामध्ये आणि गर्दी तर बघा किती आहे, खूपच गर्दी आहे इकडे. बघू शकता तुम्ही तुळजापूर कसं आहे. तर इकडली यात्रा बघू शकता कशी भरतात, माळा वगैरे भरपूर आहे इकडे. हॉटेल सिंदूर इथे यार वातावरण मस्त झालं आहे ना, असंच पाहिजे वातावरण. वगैरे घेतली आहे इथं देवीची आणि आता चाललो आम्ही मंदिरामध्ये. गर्दी तर बघा किती आहे, खूप गर्दी आहे इकडे. ओटीचं सामान तर खूपच महाग आहे इकडे. घेतली आम्ही ओटी. पेरूचं काय महत्व आहे?
मला नाही माहित.
पान किती पेरू आहे जिथे तिथे पाहते बा, जेवढे पेरू दिसत आहे तेवढं काहीच नाही, खूपच पेरू आहे.
तो घ्यायला लागत होतो.
काय बघू शकता देवीचं मंदिर. नाही मग लावतो, मग लावतो ना, तिकडे लावू कुठं. बघू शकता तुम्ही आम्ही मेन द्वारवर आलेला आहे. दिवाळीमुळे आकाश कंदील लावलेला आहे इकडे. आतमध्येच काढायचा विचार आहे यायचा. इकडे या ना, या साईडला काढू ना कुठेतरी. ते बघू शकता किती आहे, खूप आवाज वगैरे येत आहे इकडे. आकाश नाही आम्ही काय केलं आता. ओय काढला आम्ही एक. गर्दी बाण किती आहे बा. मी घेतली ओटी दीडशे रुपयाची. तुझ्या या
दीडशे रुपये घेतला.
लाल दे म्हणते. आवडली का?
देवीला वटी भरायची देवीला वटी भरायची होती आम्हाला. काही टेन्शन नको, तू आमची देवीच आहे. फक्त आशीर्वाद द्या.
बाप.
नाही, आम्हाला ठेवा, आम्ही लक्ष आमच्या
गर्दी पण किती आहे.
शिवाजीने तलवार दिली तिने तर.
इथं.
मग यात देवीने वहिनी.
असं दिसत आहे.
जशी पाहिजे तशी नाहीये, कमी आहे.
कसा व्हिडिओ काढत आहे का मग?
तुम्ही टिक्के नाही लावले.
इकडं जावं लागतं मग का नदी आहे इकडं? नदी आहे वाटते इकडं नदी.
इथं आंघोळ करत असते ना. घ्यायचा व्हिडिओ सगळं घ्यायचं.
हे इकडून लाईन लावा लागते. इकडं आहे, इकडून लाईन लावा लागते, लाईन लावा लागते, लाईन.
आपल्याला का माहित? इथून जाते पैदल पैदल.
विचार तरी ताबडतोब घ्यायचं का दर्शन बघा, असं रांगेला थांबायचं नाही. एक तासात दर्शन होतं आपलं. वटी भरून आरती पूजा करून दिली जाते, लाईनला थांबायचं नाही.
व्ही I P म्हणते ते, व्ही I P दर्शन.
चांगले इकडं जायचं का इकडं?
सिद्धिविनायक पूजा करते जा.
थांबा, माझा व्हिडिओ घेता.
आरामान आरामान जा. धनू आता गेली सिद्धिविनायकच्या पाया लागायला गणपतीच्या.
तिथे धागा होता.
हे घे.
जा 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 जा. मी आली आता हे दर्शन करून आणि यांनी चालले आहे तिथे दर्शनाला. खूपच गर्दी आहे आतमध्ये. केलं दर्शन. हा सरदार काय निंबाळकर प्रवेशद्वार.
लहान भाऊ कुठे गेले?
तुम्ही तुमच्या नवऱ्याचा हात पकडून राहा, मी यांचा हात पकडून राहतो. जा तिकडे. खूप गर्दी आहे, गर्दीत काहीच नाही दिसत.
गौरी कुठे गेली?
मी कितीतरी वर्षांना आली, हिच्यापेक्षा लहान असताना आली होती मी इथं.
कशी दिसून राहिली हो सब.
मला आठवते मी खूपच लहान होती तेव्हा आली होती.
उद्या पार्किंग मध्ये उभा राहतो आलो का?
बघा मला टिक्का पण लावला तिथे. लाईन लावायची आहे का इकडं? आणि पुरत नाही. नको पुरव, जाऊ दे.
माझ्या डोळे लाल लाल दिसत आहे.
हो थोडे बहुत पाहू पाहू द्या, थोडे बहुत लाल लाल म्हणजे लाल दिसत आहे म्हणून चष्मा घातला.
म्हणून तर चष्मा घातला मी.
काही बी का काय होतं मग?
मग डोळ्याने झोपेचे डोळे आहे ना, लोक काम पण दारू पिऊन आला म्हणून सोमत आहे ना ते.
बघू शकता आतमधला परिसर. हा मेन मंदिर कोणता आहे?
हे कोणचं ब
हे तर इथं आहे आतमध्ये थोडी नाही, ते तिकडं आहे वाटते छोटं वालं.
मंदिर.
मी लयच खुश होती या मंदिरात यासाठी.
ती ओटी घेतली ना, ओटी भरून देतो.
हो
चूक भूल झाली असेल तर माफ कर म्हणा आणि सगळं बरोबर कर म्हणा. देवीला डायरेक्ट तुम्ही दर्शनाला चार तास.
मला आशीर्वाद दिला. हा खरंच
कुठून घेतलं दर्शन?
खरंच का आहे ना? वा, डायरेक्ट माझ्या डोक्यावरच हात फिरवला तिनं. माझ्या अंगाला काटे झाले वाना. तुला माहिती आहे का तेव्हा तिच्या अंगात आली आणि तिने डायरेक्ट माझ्या डोक्यावर हात टाकला. मी म्हटलं कोण एवढ्या जोरात मारलं? देवी आलेली आहे
कोणाच्या अंगात?
माझ्यावाल्या.
माझ्या बाबाला हात फोन लावू दे ना.
डायरेक्ट आशीर्वाद दिला. मोठे त्या बाईच्या अंगात आलं त्या त्या बाईने डायरेक्ट माझ्या डोक्यावरच हात ठेवला.
हो काय, चांगला आहे ना.
हो मी एवढ्या जोरात भिली, कोण मारलं म्हणलं डोक्यावर.
गोटी भरून दर्शन वगैरे करायचं का? ओटीवर भरतात आरती पूजा.
नंतर काढून दर्शन झाल्यावर.
इकडे.
इकडून लाईन लावा लागते.
हाय, डायरेक्ट किती जण आहेत आपले?
आमचे खूप सारे जण आहे, दहा पण चौदा जण आहे.
सगळ्यात मिळून अकराशे एकावन्न रुपये खर्च येतो. लाईनला गेल्या तीन साडेतीन तासला क्लास धर्मदर्शन चालू आहे आपलं. असते की दोन नंबर गाभारा मुखदर्शन, गाभाऱ्यातलं दर्शन होतंय. तुम्ही आणलेल्या वाट्या तुमच्या नावाने अर्प- अर्पण होतात. आमचं मंदिर मार पत्ता तिथे एक नारळ, पाच केळी, हळदी कुंकू, देवीची ओटी भरून त्यांच्या ओटीला प्रसाद मिळतो. कापूर आरती वगैरे मिळाल. आपल्या दर्शनाला एक दीड तास लागेल. डायरेक्ट तळमजल्यात सोडून देणार. पूजा होणार, आरती होणार, ओटी वगैरे भरायला मिळणार.
भरलं एक हॉल.
चालता का ते तिथं आपल्या इच्छा. कुठे जायचं आहे?
हे लाईनीत राहावं लागते.
मग लाईन
तसं नाही पाहिजे आपल्याला दर्शन, लाईनीतलंच पाहिजे.
चल, एवढ्या दूर आलो कशासाठी आलो? पैसे देऊन दर्शन करायसाठी का? पैशात दर्शन करायचं का पैसा देऊन? कुठे जायचं आता? पैसे पोहोचत आहे इकडे पण. बघू शकता आम्ही लाईनमध्ये लागलो. कसं मग किती आहे बघू शकता तुम्ही. आलं का आता मंदिर?
या तिकडे गुंतल
इधर.
निघत आहे बाहेर. आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. इकडे काय काही आहे का चिल्लर टाका. दर्शन वगैरे झालं, आता आम्ही आलो वरती. आणि अक्षरशः तीन चार तास लाईन मध्ये लावून त्यानंतर आमचा नंबर वगैरे लागलेला आहे. तर बघू शकता आमची हालत काय झालेली आहे. आणखी बाकीचे यायचे आहे म्हणून आम्ही इथे वेट करत आहे. खूप आवाज वगैरे येत आहे इकडे आता. आता आम्ही इथे दर्शन करून बाहेर निघत आहोत आणि सर्वजणच आले इकडे, बघू शकता.
चला.
यांचा नवरा आरपला म्हणते. कोणते कितीला म्हणते?
किती आहे दादा फोटो तो?
हा नाही, हा वाला. हा हा
भैया कशी रे मूर्ती?
हा वाला अडीच हजार रुपये, अडीच हजार, हे दोन हजार.
ती खालची बघू का?
तिकडे एक मध्ये आतमध्ये.
ते बघ आतमध्ये.
ह्याही आहे लाइटिंगवाल्या,
हम्म.
लाइटिंगवाले आहे. फायनली आलो आम्ही आता गाडीपाशी आणि आता जाणार आहे आम्ही अक्कलकोट. खूप दमलोय बघा मी. इथनं प्रसाद वगैरे बांगड्या वगैरे घेतला घरच्यांसाठी आणि बघू शकता ही आमची गाडी. आम्ही थांबलो आता इथे जेवण करायसाठी कारण खूप भूक लागली होती. जाता जाताच इथे स्टॉप घेतला आम्ही एक. आम्ही आलो होतो आता इथे जेवण करण्यासाठी, तर इथं त्यांच्या पाचचं कमी आणि आमच्या डब्यात जास्त खोलली इथं आम्ही ना.
आता नको चालू नाही इथं.
तेल तर गाडीच चालवायची आहे.
एक घेऊ ना चार चौघी मिळून.
पावा तेव्हा हेकडा डोळ्यानं पाहू राहिला.
आम्ही चौघी मिळून एक हे घेतो म्हटलं.
हम्म
छोले
हे बघा आम्ही आणलेलो होतं घरून. हे काय आहे?
हे नाही खात का?
काय आहे ते?
डाळ तडका, आंबट बेसन नाही, ते ठेवू ना. आई तोंड चांगलं कर.
<laughs> तोंड चांगलं.
झाकण नाही काढू का? ते काढायचं आहे.
जेवण वगैरे झालेलं आहे बघा इथं आम्ही जेवण वगैरे केलं होतं आणि आता निघणार आहे आम्ही अक्कलकोट जाण्यासाठी. हे बघा हे इंटेलिजंट दिमाग. पेरू पण काय टाकले <laughs> कॅन मध्येच टाकले.